दारणा नदीपात्रात सापडला बॉम्ब, पोलीस तपास सुरू. नाशिक रोड चेहेडी येथील दारणा नदीपात्रात निकामी बॉम्ब सापडल्याने एकच खळबळ उडाली आहे. चेहेडी गावाजवळ असलेल्या दारणा नदीपात्रात 3 ऑक्टोबर रोजी शुक्रवारी सायंकाळच्या सुमारास बॉम्ब सापडल्याने एकच खळबळ उडाली होती. हा बॉम्ब दुसऱ्या महायुद्धाच्या काळातील असण्याची शक्यता आहे. स्थानिक नागरिकांचा हा प्रकार लक्षात आल्यावर त्यांनी नाशिक रोड पोलिसांना माहिती दिली. सापडलेला बॉम्ब हा एका बाजूस फुटलेल्या स्थितीत असल्याने तो निकामी झालेला असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली. शहर पोलीस दलाच्या बॉम्बनाशक पथकाकडून त्याची तपासणी झाल्यावर वस्तुस्थिती समोर येणार असल्याची माहिती सहाय्यक पोलीस आयुक्त सचिन बारी यांनी दिली. घटनेची माहिती मिळताच नाशिक रोड पोलिसांनी घटनास्थळी भेट दिली. दारणा नदीच्या पुराच्या पाण्यात हा बॉम्ब वाहून आला असण्याची शक्यता आहे. या बॉम्बची रचना पाहता तो दुसऱ्या महायुद्धातील असण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. शहरात काही दिवसांपूर्वी जोरदार पाऊस झाल्यानंतर पूरस्थिती निर्माण झाली होती. दारणा आणि तिची उपनदी वालदेवी या दोन्हीही नद्या नाशिक रोड आणि देवळाली कॅम्प या लष्कराचे प्रशिक्षण केंद्र असलेल्या तोफखाना केंद्राच्या परिसरातून वाहतात. त्यामुळे हा बॉम्ब नदीपात्रात वाहून आला असावा. स्थानिक नागरिकांच्या हा प्रकार लक्षात आल्यावर त्यांनी नाशिक रोड पोलिसांना माहिती दिली. तोफखाना केंद्राच्या परिसरातून वाहतात. रात्री उशिरापर्यंत या बॉम्बविषयीची माहिती संकलित केली जात होती. नदीपात्रात हा निकामी बॉम्ब नेमका कसा पोहोचला याचा शोध नाशिक रोड पोलिसांकडून सुरू आहे. रात्री उशिरापर्यंत या बॉम्बविषयीची माहिती संकलित केली जात होती. अधिक तपास वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करत आहेत.